मी दीपक राजे शिर्के हा नुकताच छावा हिंदी चित्रपट प्रकाशित झाला त्यामध्ये खऱ्या अर्थाने खूप चुकीचा तोडमोड करून बदल करून इतिहासामध्ये प्रकाशित केले गेला तो प्रदर्शित झालेल्या चित्रपटामध्ये राजे शिर्क्यांची प्रत्यक्ष बदनामी केली कुठलाही ऐतिहासिक संदर्भाने पुरावा नसताना सुद्धा या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी ह्या चित्रपटामध्ये आमच्या राजेश एक परिवाराला जी बदनामी केली त्यांच्या निषेध म्हणून आज आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये उपलब्ध आहोत आज त्यांना आम्ही पुतेकरांना दिग्दर्शक लेखक यांना लेखक तर त्या छावा नाही परंतु दिग्दर्शक आणि प्रकाशक आम्ही त्यांना लिगल नोटीस करून आम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद करणार आहोत आज आम्ही आतापर्यंत शिवजयंती शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही वीस एकोणीस तारखेपर्यंत आम्ही थांबलो होतो नको गोंधळ चांगल्या कामाला आणि एक स्वराज्याचा छत्रपती आज आपण त्याचा उत्साह साजरा करावा त्यामध्ये कुठला गोंधळ होऊ नये म्हणून आम्ही हा छत्रपती शिवजयंतीच्या नंतर आज आम्ही पत्रकार परिषद घेतो आमचा एकच मागणी आहे चित्रपटांमधील अक्षय बाहेर राजे शिर्क्या परिवाराचे जे बदनामी होते ते लवकरात लवकर ते उघडून यावे आणि पुन्हा प्रकाशित ते जे काय बदल करून पुन्हा प्रकाशित करावं खूप सुंदर चित्रपट बनवला आहे चित्रपट पाहताना शहर येतात जगापुढा खूप सुंदर मेसेज जातोय छत्रपती संभाजीराजे जगाला कळतात परंतु त्यातला खलनायक आपण चुकीचा दाखवलाय हे मी उदयकारांना सांगू इच्छितो मी उदयकारांना आवाहन करतो लवकरात लवकर त्यांनी या चित्रपटाचं पुनर् बदल करून प्रकाशित करावा अन्यथा तुम्हाला गुन्हे नोंद करण्याही तुमच्यावर खूप मोठा रोष राजेश आणि सर्व आपत्यष्ट मंडळी आमचे सगळे पाहुणे सर्व राजे परिवार सर्व एकत्र येऊन तुम्हाला खोशाला सामोरं जावं लागतं नाही तर तुम्हाला अब्रू नुकसानीचा शंभर कोटीचा दावा सुद्धा आम्ही ठोकणार आहोत त्यांना लिगल नोटीस दिलेली आहे आम्ही लवकर राज्य शासनाला सुद्धा नोटीस दिली आहे राज्य शासनाला पण विनंती करतो असे सामाजिक ते निर्माण करणारे गोष्टी होऊ नयेत कुणाला तरी बदनाम करण्याचा हेतूपूर्वक कट इथं साध्य होऊ नये म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण या सगळ्या मोहिमेमध्ये आमची साथ द्यावी आणि राजे शेडके परिवाराला जो अन्याय होतोय तो पुढे थांबला पाहिजे आपण आम्ही म्हणत नाही की इतिहास म्हणजे दाखवला नाही पाहिजे योग्य आणि चांगला जे काही म्हणजे जे अस्तित्व असणार इतिहास त्यांना दाखवला पाहिजे तोडमोड करून कुठला तरी बदल करू समाजात ते निर्माण होत आहे असं कुठं दाखवता कामाने अशी आमची विनंती आहे राज्य शासनाला शा, आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे आणि उतेकरांना मी पुन्हा जाहीर निवेदन आणि एक आवाहन करतो त्यांना मी वॉर्निंग देतो की लवकरात लवकर तुम्ही करावा अन्यथा उतेकरांचं आम्ही जाणं आन महाराष्ट्र फिरणं बंद करू आम्ही चित्रपट बंद करण्यासाठी आलो